तुम्हाला इथे येऊन.
खूप छान वाटला. तुझं नाव काय पहिला मला सांग.
माऊली.
माऊली, पूर्ण नाव सांग.
प्रियांशी साईनाथ घरात.
अच्छा, हे पप्पा का तुझे?
हा.
अच्छा, हा घर तुमचा.
हा.
आणि मग तुझा पहिला तर खूप खूप धन्यवाद. काय लागलंय का आता? तुझा खूप खूप धन्यवाद. Thank you so much. तुम्ही आम्हाला शूटला तुमचा घर दिलात आणि खूप बरा वाटला तुम्हाला भेटून.
Thank you.
तुला कसा वाटला?
छान.
हा, गाणी कसा आहे आपला?
छान. छान आहे.
आवडला तुला?
हा.
ऐकशील ना मग पालखीला नाचशील ना?
हा.
ओके. तुझा चॅनल काय?
साई माऊली.
साई माऊली चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि खूप खूप प्रेम द्या. Thank you.
Thank you. चांगलातला. मग दात कोणी पडले तुझं? तुम्ही पडले. मी? हा, मी ना. तू उंदीर असला. तू उंदीर आहे. माझ्याकडे उंदीर नाही. तर मग मला दात तोडलं. तुम्ही ते गोरेने तुझे दात तोडले. हा, गोऱ्याने तोडलं. ना. ठीक आहे, thank you, bye bye, चालतो.
हा गाईस, तर इथे मोठी ब्लॉगर आलेली आहे, बोला.
खूप भारी वाटलं, थंड थंड एकदम.
Thank you.
सावरच येत.
लाईक करा.
हा.
या माझ्या आजच्या
आपल्या छोट्या काय
आता लागलं रे, आता लागलं.
फ्रॅक्चर आहे.
आता लागलंय, आता लागलाय का?
Bye bye.
हा, चला.
कसा वाटला तुला? मस्त. मस्त. हा. तुझा पोपट कुठे गेला? माझ्या खिशात. खिशात आहे त्याचे. काय बघू मला दाखव. Thank you, thank you, bye bye.
एक नंबर वाटला. तुम्ही काळाचा एक नंबर ठेवलेला.
मी नाही, नानी ठेवलं.
नानीने ठेवलेला का? तुमच्याच घरी ठेवला ना?
हा.
ब्लॉग एडिट कोणला करतो आता?
पप्पाला.
पप्पाला येतात?
हा.
नक्की?
हा.
मग तुला खा- खाता येते का फक्त? हा? वा. काय मग बोल.
Bye bye.
का? मला कसा वाटला सांगू का? जसं मी लिफ्ट मधून वरती गेलो टेरेस वरती, आणि तुझी तू एकटी ती डोंगरीची शूटिंग करत होती. आमची इकडे एवढी डोंगर आहेत, इकडे झाडी आहेत, इकडे एवढी माकरं आहेत, तिची ती एकटी शूटिंग करत होती. मला लय आनंद वाटला की तुझ्या जोडीला कोणी नव्हता आणि तू एकटीच तिकडे एकटीच भटकत होती वरती.
आणि मला चुकल्या बोलते सांगितलं.
बोल आता अजून प्रश्न उत्तर.
मस्त. तुला आम्हाला भेटून कसं वाटलं? चांगलं वाटलं. कुठे राहिलं तू? राहिलं कुठे? राहतेस?
राहते कुठे?
पटना.
हाय बोल, हाय हाय बोल.
ही आमची दीदी, माऊ दीदी.
नाही झाला. मला खूप मस्त वाटलं आणि तुझं घर खूप सुंदर आहे आणि अशीच ब्लॉग करत राहा आणि माझ्यापेक्षा तर चांगलीच करत असशील, कारण की तू ध- अशी अशी घेऊनच होती. मला लाज वाटतं माहिती आहे का, एवढे लोक असले ना तर मी करूच नाही शकत.
माऊली.
तर गाईज काय सुंदर नाव आहे त्याच्या आमचं. हे बघ, आम्ही माऊलीचंच गाणी करतोय. हा, आई माऊलीचा. तर गाईज माऊली, साई माऊलीचा यूट्यूब चॅनल तुम्ही अ, तिला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर प्रेम द्या. आमची छोटीशी कोणतीच पोरी.
मला खूप मस्त वाटलं. तुमचं घर पण खूप सुंदर आहे, तू पण जाम भारी आहे. नक्की ब्लॉग बघा हिचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सपोर्ट करा. Thank you.